नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये NSK TRAVENTURE. आपण आपल्या चॅनलवरती नेहमी भटकत असतो आणि आज भटकत मी पाटणमध्ये आहे. पाटणमध्ये एका अशा ठिकाणी की जी जागा मॅपवर दिसते पण काही क्षणानंतर ते मॅपवरून गायब होते. गायब होते म्हणजे तुमचं नेटवर्कच जातं, त्यामुळे तिथं आपल्याला येता येत नाही. सो तुम्हाला दाखवतो मी रस्ता कसा आहे. हा त्यातल्या त्यात खूप चांगला रस्ता, खूप चांगला असं म्हणता येईल. सगळी दगड आहे तिथं पूर्ण. माझा हालत बघा इथं पूर्ण मी गाडीवरतून आलो आहे, ती तिकडं गाडी मी लावली आहे आणि इथून पूर्ण आता जंगल स्टार्ट होते. हा आहे तो चांदोली चा एक कोर, काय म्हणतात त्याला, कोर क्षेत्र आहे चांदोली अभयारण्याचं. तसा तिथं बोर्ड आहे. जास्त मी ह्याची डिटेल्स देणार नाही कारण ही जागा खूप भारी आहे, पूर्ण जंगल आहे आणि ऑफ रोड आहे. इथं टू व्हीलरवर येणार असाल तर तुमची गाडी चांगली पाहिजे, नाहीतर आणि फोर व्हीलर येणार असाल तर 4x4 किंवा, कारण चढ खूप मोठे मोठे आहेत. मी आत्ता उतरताना माझ्या मागे जो पिलियन होता त्याला उतरवलं आणि मग उतरलो, कारण सगळी दगडं वर आल्या, धूळ आहे पूर्ण कडेकडेने, बॅलन्स जातो. मी पडता पडता पण वाचलो. त्यामुळे इथं 4x4 किंवा ज्या SUVs असतात तशा गाड्या आल्या पाहिजेत. तुम्हाला मी दाखवतो मी गाडी कुठे लावली आहे आणि मला कुठून राईड करायची आहे. आम्हाला म्हणजे आम्ही दोघंच आहेत, एकाच गाडीवरती आलो, एकच गाडी आहे. सो हा काहीसा पुढचा व्ह्यू आहे. आत्ता चालू आहे एप्रिल महिना, जस्ट एप्रिल म्हणजे आता एप्रिल स्टार्ट होईल आजपासून. सो ही गाडी आणि इथून आता आम्हाला पूर्ण खाली उतरायचं आहे. काहीच नेटवर्क नाही आहे, तुम्हाला मी दाखवतो. मॅप वगैरे काही बघू शकत नाही तुम्ही इथं. ठीक आहे, इथं नेटवर्क काहीच नाही, पूर्ण नेटवर्क गेलं आहे. आणि इथून या पूर्ण घनदाट जंगलातून राईड करायची आहे. मजा येते खूप, कारण आत्तापर्यंत जेवढं आलो तेवढं खूप भारी राईड झाली, कारण सगळंच ऑफरोडचा पॅच आहे. त्यामुळे जे ऑफरोड लवर्स आहेत त्यांच्यासाठी बेस्ट जागा आहे. कुठं आहे ते मी सांगणार नाही दरवेळेसारखंच, फक्त खूप भारी आहे एवढंच सांगेन. पाटणमध्ये आहे आम्ही आत्ता. आणि एक अजून हिंट छोटी की हा रस्ता जर लागतो भैरवगडला जाताना, आणि जिथं भैरवगडला जाताना तुमच्याकडे फक्त फोर व्हीलर असेल तरच तुम्हाला जाता येतं आहे, कारण इथं पुढं एंट्री गेट आहे, तिथं पूर्ण बंद आहे. बंद आहे म्हणजे तिथं काय म्हणतात त्याला, एक वॉचमॅन बसलेला असतो आणि तो तुम्हाला गाडीची तुमची एंट्री करतो. पैसे घेत नाहीत कोणते, फक्त तिथं टू व्हीलरवरून जाता येत नाही. सो लास्ट एक गाव आहे छोटंसं वाडी टाईप, तिथपर्यंत जाऊ शकतो. सो चला आता तुम्हाला गाडीवर भेटतो. आपण इथून स्टार्ट करूया आपली राईड, जंगलातली राईड.
चला बघूया. हो, पहिला स्टँड काढलं नव्हतं. रस्ता डेंजर आहे, गाडी सावकाश चालवावी लागते पूर्ण, त्यामुळे इथून हे जंगल चालू होईल असं सर्व. हो, इथं मी अभिला थांबवलं होतं एक फोटोशूट करायला, रील शूट करायला, तर तो थांबला इथं. हां, आणि आता मी पुढे निघतो. हा बघा पुढचा रोड कसला भारी वाटतो, एकदम बाप रोड आहे एकदम. आणि ही अशी झाडं पूर्ण. मला इथं पावसाळ्यात एकदा परत यायचं आहे, तेव्हा मी इथं परत पावसाळ्यात येऊन शूट करणार आहे, पण त्याआधी ही जागा तर बघून जातो कशी आहे ते. सो चला. सो आत्ता मगाशी मी जिथून होतो तिथं खाली आलो आहे, जवळजवळ एक अर्धा किलोमीटर असेल खाली. आणि इथं हे चेकपोस्ट लागतं, सध्या बंद आहे, इथं कुणी नाही, पण मला वाटतं पावसाळ्यामध्ये इथं सुद्धा चेकिंग होत असेल. सो हे ते समोरचं चेकपोस्ट आहेत आणि इथे CCTV पण आहेत. असं वाटत असेल आपल्याला जंगलात कोण बघत नाही, पण ॲक्च्युली रिअलमध्ये इथं CCTV वगैरे आहेत. सो इथून आम्ही आता खाली उतरतो. चलो, रस्ता सगळ्यात चांगला नाही आहे, जेवढा चांगला आहे तेवढाच चांगला आहे, बाकीचा सगळा एकदम बेकार रस्ता आहे. सगळी मोठी मोठी दगडं वरती आल्यात आणि इतकी घाण दगडं आहेत ना की तुम्ही पडू शकता प्रॉपर इथं, अशी दगड आहेत. सो इथं आत्ता थांबलेलो तेव्हा हा एक बोर्ड दिसला आणि इथून वरती रस्ता जातो आहे. इथं बाजूला धबधबा आहे, धबधबा नाही आहे, सॉरी धबधबा नाही आहे, बाजूला एक छोटा ओढा आहे, तिथं गाडी लावली आहे आणि त्याच्या खालून तो ओढा जातो. आत्ता पूर्ण सुकलं आहे आणि कदाचित अजून हे जेवढी आत्ता हिरवळ आहे ती अजून थोडीशी मे महिन्यापर्यंत जास्त सुकेल. आणि मला वाटते पावसाळ्यात इथे ह्याच्यावरतून पाणी जात असावं, कारण पाऊसच इकडे इतका होतो ना. मी थोडंसं आत जाऊन दाखवतो की नक्की जंगलाचा विषय काय. इथं काहीतरी लिहिलं आहे ते पहिले वाचतो. सह्याद्रीतील मनसोक्त भटकंती म्हणजे अद्भुत निसर्गसंपन्नतेची प्रचिती. काही प्राण्यांचे वगैरे फोटो लावलेत. आणि तिकडं आम्हाला तो जो गार्ड बसलेला ज्याने आमची एंट्री केली तो म्हणाला, त्याला मी विचारलं की भैरवगडला टू व्हीलर का नाही आला, तर त्याचं असं म्हणणं होतं की अस्वलं वगैरे आहेत तिथं, जंगली प्राणी वगैरे आहेत, त्यामुळं तिथं एंट्री नाही आहे. सो आम्ही पण जास्त काही बोललो नाही त्याला आणि तिथनं निघालो. सो हे माझ्यापुढे लोकेशन आहे. जास्त आत जात नाही पण थोडंसं तरी जातो, कारण थोडी अडचण आहे. ठीक आहे, या दगडावर उभं राहून दाखवतो मी इकडचा व्ह्यू. ठीक आहे, पाणी इथं थोडंफार आहे, डबकी साचलेली जसं, आणि पूर्ण हे असं जंगल पूर्ण, इथं पाणी साचलं आहे आणि हे वरती म्हणजे इथून पूर्ण पाण्याचा फ्लो इथून डायरेक्ट येत असेल, जो काय येत असेल तो. सो चला, तिकडे गाडी उभी आहे, इथून निघतो. आता भूक लागली आहे, आम्ही टिफिन आणलं आहे कारण बाहेरचं खायचं नव्हतं आणि नक्की मला माहीत होतं की आपण चाललो आहे जंगलात, त्यामुळे तिकडे खायला काही भेटणार नाही. सो त्यानुसार आपण टिफिन आणला आहे, तो पुढे जाऊन खाणार आहे. सो आता जातो. हां, काय भारी रोड आहे तो पुढचा, तर त्याच्याहून भारी आहे, जबरदस्त दिसतोय. मी रीलसाठी थोडंसं शूट करणार आहे आणि व्हिडिओ तर ऑलरेडी चालूच आहे. वाव, आवडलं. आज सोमवार आहे, आवडला सोमवार. गाडीची हालत बघा, लाल माती लाल माती, बुटांवर लाल माती, कपड्यांवर लाल माती, सगळीकडे लाल लाल माती. ही बघा धूळ, प्रॉपर धूळ आहे इथं. त्यामुळं चलो निघूया पुढे, भेटूया पुढेच्या रस्त्यावरती. चलो. हुई हुई. समोर जो पॅच येतो ना आता, तो जबरदस्त आहे. तुम्हाला दिसत असेल मी रेकॉर्ड करतोय ते, लय भारी पॅच आहे. म्हणजे अशा ठिकाणाहून गाडी चालवणं जन्नतच वाटतं पूर्ण. बघा ना कसलं भारी वाटतं. वाव, शांत एकदम. झाडं तर इतकी पसरलेत ना की अयो, पहिल्या सेकंड फर्स्ट सेकंड फर्स्ट. मला पेट्रोल टाकायची गरज आहे कारण खूप हे आहे, पेट्रोलची गरज आहे मला आता सध्या. कसं आहे, आपल्याला जंगलातून राईड करायला फार आवडतं, मला तर खूप आवडतं की जिथं कोणीच नाही, मीच फक्त गाडी चालवतो, बाकी कोणच नाही पाहिजे मला. अशा ठिकाणी मजा येते गाडी चालवायला. नवीन जागा एक्सप्लोर करायची असतील ना तर ऑफबीट जायलाच पाहिजे. आणि ऑफबीट जागा नक्कीच सोशल मीडियावरती कमी भेटतात, त्या स्वतः जाऊन शोधायच्या असतात तशा जागा, त्याशिवाय त्या भेटत नाही. इथे थोडासा चांगला पेच आहे रस्त्याचा, हा वाला, हा एक भारी रोड आहे. हां, आता बहुतेक हा चालत आलाय, संपत आलाय घाट.
चालू करा
आता आम्ही कुठेतरी जेवायला थांबणार आहे, भूक लागली आहे, त्यामुळे आता कुठेतरी जेवायला थांबायचं आहे. तो कुठेतरी जागा चांगली बघतो आणि थांबतो तिकडे जेवायला, कारण खूप भूक लागली आहे. आणि मला वाटतं हे संपत आलं आहे, म्हणजे जंगल जेवढं आम्ही कवर केलं होतं तेवढं संपत नाही आलं, म्हणजे अजून आहे भरपूर पुढे. पण कुठेतरी आता ब्रेक घेतो एक छोटासा खाण्यासाठी, आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास चालू करू आम्ही. तर कुठल्या तरी झाडाजवळ वगैरे बसून जेवतो, भूक लागली फार. ऑफ रोड, ऑफ रोड लय घाण ऑफ रोड आहे. हा चांगला रस्ता आला तेवढ्या पुरता. समोरचा व्ह्यू बघा, एकदम जबरदस्त व्ह्यू दिसतो समोर. आता उतार आहे, हळूहळू गेला पाहिजे. गाडी होते आउट ऑफ कंट्रोल, त्यामुळं सावकाश सावकाश. दोन्ही साईडला घनदाट असं जंगल बघायला मिळतं. एकदा मी पावसाळ्यात ही ट्रिप नक्की करेन, ग्रुपसोबत करेन किंवा एकटा करेन किंवा अजून कोणासोबत तरी करेन, पण ही ट्रिप नक्की करेन. बघा एवढ्या लांब आम्ही गाडीवर आहे तरी थोडीशी भीती वाटते, पण इतकी जिथं लोकं राहतात एवढ्या आतमध्ये, ती इतक्या लांब चालत ये जा करतात. ठीक आहे, इथं ना नेटवर्क ना काही ना काही. आम्ही गाडीवर आहे तरी भीती वाटते की बाबा काय प्रॉब्लेम येऊ नये, काय कसं चाललंय. आणि इथं तर ते गाडीवरती एवढ्या आतमध्ये येऊन राहणं खरंच सॅल्यूट आहे त्यांना. तर शहरातली लोकं राहू शकत इथं. आलं परत जंगल आहे बघा, या साईडला पूर्ण घनदाट जंगलच आहे. हा पुढचा पॅच पण पूर्ण जंगलाचाच आहे. Okay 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 okay. गाडी तर अशी आदळते ना नुसती, त्यात आम्ही आहोत डबल सीट. ॲक्च्युअली मी अशा रोडवरती डबल सीट येत नाही, पण नवीन ठिकाणी यायचं असल्यावरती पहिल्यांदा जागेची माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आज आम्ही दोघं आलो आहे. परत थोडा जंगलाचा पाट चालू झाला, त्या पण रस्ता चांगला आहे. कसा आहे रस्ता? एक नंबर. इथंच कुठेतरी आम्ही थोडंसं आता जेवायला थांबणार आहे, म्हणजे थांबणार आहे म्हणजे एक ऑलरेडी थांबलो मी. कुठेतरी बसायला चांगली जागा शोधली पाहिजे. गाडी कुठेतरी साईडला लावतो. बसायला जागा शोधायची गरज नाही, म्हणजे असं रस्त्यावर बसलं तरी चालतंय, कारण विषय असा आहे की इथं कोणच येत नाही आहे. गाडी गिअरमध्ये ठेवली पाहिजे. उताराला आहे गाडी माझी, मला वाटतं उताराला नको ठेवायला गाडी, मी गाडी चढाला ठेवतो थोडीशी, चढाला. ओ ओ ओ ओ ओ. त्यांना मी टर्न कसा घ्यायचा? ओके, यायला एवढा मोठा हत्ती सांभाळायचं म्हणजे. हो, पेट्रोल दिसतंय का? एक वर दिसतंय तिथे, एक वर. हत्ती सांभाळणे is very difficult काम. हो, चढलो चढलो चढलो, गाडी गिअरमध्ये होती. हो, इथे गाडी थांबवतो. I think ही चांगली जागा आहे. माझं पेट्रोल मला एकवरती का दिसते काय माहीत, कारण अजून मला बराच चढ चढायचं आहे. सो इथं थांबूया. ह्याच्यामध्ये टिफिन आहे. सो कुठेतरी जागा बघायला पाहिजे बसायची. मला वाटतं हीच चांगली जागा आहे, बेस्ट आहे. इथंच बसायचं निवांत गाडी लावून आणि खाना खाणे काय. चला, कुठे आहे काय काय. सो इथं आता आम्ही जेवायला थांबलो आहे, कारण जागा खूप भारी आहे, मस्त सावली आहे आणि रस्त्याच्या मधोमधच आहेत, कारण इथं कोणी येत नाही. कारण जाताना पण कोणी नव्हतं, येताना पण कोणी नव्हतं, त्यामुळे आता इथंच थांबलो आहे. इथं बसणार आहे, मस्त व्यवस्थित जेवण करणार आहे आणि नॉनस्टॉप घरी, घरी म्हणजे साताऱ्याला. सो इथं गाडी लावली आहे आणि इथं आम्ही आता जेवणार आहे. चलो अभी स्टार्ट करते. आता काही कपडे खराब झाल्यातच असे न तसे, त्यामुळे धूळ जास्त आहे. मला वाटतं ती पण बॉटल काढ, त्याच्यामध्ये पाणी, हात धुवायला पाणी येते कामात येईल. सो चला बैठते हैं. बसलो बाबा. माझा हेल्मेट, कॅमेरा हेल्मेटला आहे, त्यामुळं एवढंच दिसतंय. आता इथे जेवणार आहेत आम्ही. ही इथं गाडी आणि इथून जेवले की सरळ घरी निघणार आहेत. सो या तुम्ही पण कधी कधी असं ॲडव्हेंचर पण केलं पाहिजे, कारण मजा येते याच्यामध्ये, नाही का. आम्ही अशी मी बरीच करतो, म्हणजे मला अशीच आवडतात. सो चलो, घट्ट झालं का काय, आत्ता खरी गरमी व्हायला लागली.
लय गरमी होती आत्ता. किती वाजले ते काय माहिती.
सो जेवण रेडी आहे, खायचं आहे आणि निघायचं आहे. सो तुम्हाला मी परत गाडीवर भेटतो. आता भूक लागली. सो जेवण झालेलं आहे आणि आता रिटर्न निघायची तयारी चाललेली आहे. यो हे असले घाण दगड आणि अशा ह्याच्यामध्ये डबल सीट गाडी म्हणजे विषयच डेंजर होतं. चला, इथून अजून 1.5 ते 2 तास लागतील पोचायला. आम्ही आता सडा वाघापूरवरून त्या घाटावरून जाणार आहे आणि इथे पुढे ना आता 2 मोठे चढ आहेत. तर मी माझा जो पिलियन आहे त्याला उतरवणार आहे, कारण गाडी चढणारच नाही. म्हणजे तसं चांगला रस्ता असला तर गाडी चढली असती, पण हे असल्या ह्याच्यामध्ये गाडी चढणारच नाही, शक्यच नाही. आणि गाडीत माझ्या पेट्रोल कमी आहे, मला पोचलं पाहिजे पेट्रोल पंपापर्यंत, म्हणजे ॲटलिस्ट मेन रोडपर्यंत तरी. त्यामुळं तिथं जाणं महत्त्वाचं आहे. आहे त्या पेट्रोलमध्ये अजून रिझर्व लागला नाही आहे, पण आता तो जो चढ आहे त्याला गाडी फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड अशीच चढणार आहे. त्यामुळे ते लय डेंजर आहे. आजची सुट्टी, आज ईद होती त्यामुळे सुट्टी होती आणि विचार केला कुठेतरी निघावं, त्यामुळे सकाळी 6ला आम्ही स्टार्ट केलं निघणं. पण इथं मला I think वाटतंय की मला मागच्याला उतरवावं लागेल आणि माझा इथून घाण ऑफ रोडिंगचा पॅच चालू होईल. तुम्ही बघता इथं हे असलं पूर्ण धूळ आहे आणि ह्याच्यातून आता मला वरती जायचं आहे. सो चला मी निघतो. अभि येणार आहे, अभि इथं मागून चालत येईल. त्याला म्हणलं माझा व्हिडिओ घे मागून चढताना, स्ट्रगल काय दिसलं पाहिजे ना. सो चलो, शिवाजी महाराज की जय. चला. सो हे असलं काहीतरी स्ट्रगल करत आता मला चढलं पाहिजे. गाडी वाटेल तिकडे जाते गाडी, कारण रस्ताच नाही आहे, टायर सटकतोय. उभं राहायला गेलो तर मी पडणार, ढासळणार, त्यापेक्षा इथूनच. ओके, अभि मागून येतोय, त्याला घेतो. अजून थोडं चढतो कारण उन्हामध्ये त्याला पण चालवणं बरोबर नाही, त्यामुळे बघू आता. ए चल लवकर भाई, परत तुला उतरावं लागेल कुठेतरी थोडं, कारण गाडी फार आदळते दन दन पूर्ण. जेवढं चढते तेवढं मी घेतो तुला, पण तो सगळ्यात मोठावाला जो आहे ना तिथं प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला. सगळी पण चढेल, जास्त सीसीची गाडी असते ना आपली तर पूर्ण पण चढली असती, पण आपलं 125 वरती आपण डबल सीट एवढंच चढणार. सिंगल मी चढू शकतो पूर्ण, पण डबल सीट जरा रिस्की वाटतं, यासाठी की पडू नये. आणि दगडात आहेत सगळे, लागेल घाण लागेल दगडात पडलं तर. आणि अशा चढायला पेट्रोल खूप खाते गाडी. चला, एक चढ होता तो चढलाय, आता अजून एक आहे बहुतेक, तो पुढे आहे, तो चढून गेला का अजून विषय संपेल. कुठे आहे काय माहित, हा पुढे येतो. येताना सगळा उतार होता, आम्ही न्यूट्रल न्यूट्रल करत आलो, न्यूट्रल नाही सॉरी, गिअरमध्ये आउट ऑफ करत आलो. पण हे बघा, हे बाजूला जे दिसतंय ना पूर्ण जंगल टाईपच आहे, पण आता ते जाळलंय सगळं, कारण जाळतात यासाठी की परत चांगलं ते यावं यासाठी जाळतात, कारण वनवा लागला तर तो खूप पसरतो, मग त्याने जे नको असतं ते पण जळतं. त्यामुळे अशा आगी किंवा हे जे मुद्दामून लावलं जातं, जसं उसाला सुकल्यावरती पाचटला आग लावतात तशी अशा आगी मुद्दामून लावल्या जातात. आपण बघितलं असेल की डोंगराला आग लावतात, तर आपल्याला असं वाटतं की ही आग लागली आहे, पण ती लागली नाही, ती लावलेली असते. कारण पूर्ण पोटून जाऊ नये सगळं, त्यामुळे ती एका ठराविक क्षेत्रापर्यंत ती आग लावतात. कसा आहे रस्ता, कसा आहे पूर्ण धुळीचा भरलेला, आम्ही तर पूर्ण भरलोय. खूप आदळली गाडी. आता असं झालंय कधी घरी पोचतो, कारण ऊन नॉनस्टॉप जाणार आहे. पेटपूजा झालेली आहे, त्यामुळे आता कुठे थांबण्याचा प्रश्नच नाही. कडा वाघापूरचा घाट पकडायचा आणि निघायचं. मला माहीत नाही कॅमेऱ्यात किती रेकॉर्ड होतं आहे, म्हणजे रेकॉर्ड होतं आहे बट हे किती क्लिअर दिसतंय की मी कशातून गाडी चालवतोय. कदाचित बऱ्याच लोकांनी याच्यापेक्षा खराब ऑफरोड केले असतील, पण माझ्या दृष्टीनं हा सगळ्यात घाण आहे, लय खराब आहे हा. आणि मला हे पण माहीत नाही माझा आवाज किती रेकॉर्ड होतोय. मी माईकच नाही लावला, विदाऊट माईकच रेकॉर्डिंग चालू केलं. असं काय व्हिडिओ बनवण्याचा प्लॅन नव्हता आधी, पण आल्यावर वाटलं बनवावं. परत येणं होईल कधी पावसाळ्यात माहीत नाही, पण आधी आत्ता जेव्हा आलोय तर तिथे तर करून घ्यावं. तो बनवतोय आत्ता व्हिडिओ की. सो असं काहीसं आमचं ॲडव्हेंचर झालेलं आहे आणि आता आम्ही या धुळीतून बाहेर निघतोय थोड्याच वेळामध्ये. ही काही धूळ आहे. हां, आपण असे सरळ गेलो होतो मगाशी. ओके, चला. आत्ताशी एक गाडी दिसली आहे फक्त पुढे, तर मगासपासून कोणी नाही. तर मला वाटतंय हा व्हिडिओ इथंच एंड होईल, म्हणजे एंड करावा, कारण आम्ही आता ऑलमोस्ट उतरत चाललो आहे. मेन जे तुम्हाला दाखवायचं होतं ते झालंय दाखवून. सो आता इथून पुढं नॉनस्टॉप कडवे बुद्रुक म्हणजे आपल्या घरी, आणि तिथून परत संध्याकाळी दुसरं आपला राईड चालू होईल म्हणजे सातारा टू पुणे. सो आपण रिटर्न जायचे पुण्याला. सो आता घरी जाऊन पोचून थोडासा आराम करणं पण गरजेचं आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून जागरण झालं आहे, त्यामुळे आता तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या ॲडव्हेंचरमध्ये, पुढच्या ट्रॅव्हलमध्ये. सो तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर आणि अशा अजून भन्नाट जागा बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.